तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे, देवाला या ३ गोष्टी मागणं म्हणजे स्वतःचं नुकसान. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. देवाकडे या ३ गोष्टी मागू नयेत. हे अत्यंत गहन आणि महत्त्वाचे विषय आहेत, ज्यावर विचार करणे आणि अंतर्मनात डोकावणे आवश्यक आहे. आपल्या भारतीय संस्कृतीने आणि आध्यात्मिक परंपरेने देवाकडे काय मागावे आणि काय नाही याबद्दल एक अतिशय सुंदर आणि परिपक्व विचार दिला आहे. हा केवळ नियम नसून जीवनाचे आणि परमेश्वराशी असलेल्या आपल्या संबंधाचे सखोल तत्त्वज्ञान आहे. आपण मंदिरात किंवा देवाजवळ जातो तेव्हा आपल्या मनात अनेक इच्छा आणि मागण्या घेऊन जातो. आपण देवाला एक दाता म्हणजे देणारा आणि स्वतःला याचक म्हणजे मागणारा मानतो. पण आपली श्रद्धा आणि परमेश्वरावरील अढळ विश्वास आपल्याला या भूमिकेतून बाहेर काढायला शिकवतो. संत महात्मे सांगतात की देवाकडे काही मागण्याऐवजी एक विशिष्ट भाव ठेवणं जास्त महत्त्वाचं आहे. देवाकडे मागू नये अशा ३ गोष्टी म्हणजे: 1. नश्वर आणि केवळ भौतिक सुख समृद्धी. जेव्हा आपण देवाकडे धन, संपत्ती, बंगला, गाडी, मोठे पद किंवा केवळ शारीरिक आरोग्य मागतो, तेव्हा आपण नकळतपणे आपल्या परमेश्वराच्या विराट तत्वाला, विशालतेला आणि अलौकिकपणाला एका छोट्या चौकटीत बंद करतो. श्रद्धा सांगते, या विश्वाचा कर्ता आणि नियंता कोण आहे? तो परमेश्वर, ज्याच्या एका संकल्पनेतून हे विराट ब्रह्मांड निर्माण झाले, ज्याच्या कृपेने सूर्य चंद्र नियमाने उगवतात आणि मावळतात. अशा परमशक्तीकडे आपण क्षणिक सुखाच्या वस्तू मागतो. ही वस्तुस्थिती किती हास्यास्पद आहे, नाही का? देवाकडे पैसा मागणे म्हणजे एका महान राजाकडे जाऊन 2 नाणी मागण्यासारखे आहे, जो राजा तुम्हाला न मागताच संपूर्ण विश्वाचे वैभव देऊ शकतो, ज्याच्याकडे आपण केवळ भिकारी बनून मागतो. आपल्या श्रद्धेनुसार परमेश्वराला आपल्या कर्माचे फळ आणि आपल्या गरजा या दोन्हींचा विचार करून आपल्याला योग्य वेळी योग्य ते देतो. आपले प्रारब्ध आणि आवश्यक गरजा त्याला न सांगताच माहीत असतात. मला काही मागायचे नाही, पण तुझे चरण माझ्यापासून कधीही दूर न होवोत, मग बाकीचे जे काही आवश्यक आहे ते तू देणारच आहेस, असे म्हणावे. केवळ नश्वर आणि ऐहिक गोष्टी मागणे टाळा, कारण त्या गोष्टी क्षणभंगुर आहेत आणि त्या मिळाल्यावरही आपली तृष्णा कधीही संपत नाही. देवाकडे मागायचेच असेल तर न मागण्याची बुद्धी आणि जे मिळेल त्यात समाधानी राहण्याची वृत्ती मागा. 2. दुसऱ्याचे अहित, दुसऱ्याचे वाईट करण्याची शक्ती किंवा संधी. ही मागणी देवाकडे कधीही करू नये, कारण ही मागणी केवळ अज्ञान, द्वेष आणि नकारात्मकता दर्शवते. अनेकदा लोक शत्रूवर विजय मिळवावा, त्याचा सर्वनाश व्हावा यासाठी देवाला साकडे घालतात. विश्वास शिकवतो, ज्या परमेश्वराच्या दृष्टीने प्रत्येक जीव समान आहे, ज्याच्या नियमानुसार प्रत्येकाला त्यांच्या कर्माचे फळ मिळणार आहे, अशा न्यायी आणि दयाळू देवाला दुसऱ्याचे वाईट करण्याची मागणी करणे म्हणजे देवालाच न्याय शिकवण्यासारखे आहे. परमेश्वर हा केवळ एका व्यक्तीचा देव नाही, तो समस्त चराचराचा निर्माता आहे. तुमच्या शत्रूमध्येही तोच ईश्वरी अंश आहे जो तुमच्यात आहे. देवाकडे जाऊन दुसऱ्याच्या अहिताची मागणी करणे म्हणजे स्वतःच्या आत्म्याच्या शुद्धतेवर वार करण्यासारखे आहे. आपल्या संस्कृतीत सर्वांच्या कल्याणाची प्रार्थना केली जाते. सर्वे भवन्तु सुखिन, सर्व सुखी होत, सर्वे संतु निरामया, सर्व निरोगी होत. या विश्वासावर आपण जगतो की कर्म हेच अंतिम सत्य आहे. तुमचे चांगले कर्म तुम्हाला फळ देईल आणि दुसऱ्याचे वाईट कर्म त्यांना. या प्रक्रियेत देवाला मध्यस्थी किंवा हत्यार बनवण्याचा प्रयत्न करणे पूर्णपणे अयोग्य आहे. म्हणून देवाकडे दुसऱ्याचा विनाश किंवा दुसऱ्याचे नुकसान करण्याची मागणी करणे टाळा. त्याऐवजी देवाकडे क्षमाशीलता, करुणा आणि सर्वांना माफ करण्याची शक्ती मागा. आपले मन शांत ठेवण्याचे आणि सत्य मार्गावर चालण्याचे बळ मागा. 3. मुक्ती किंवा मोक्ष, अंतिम आध्यात्मिक ध्येय म्हणून. बऱ्याच जणांना हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण अनेक संतांनी आणि आध्यात्मिक गुरूंच्या मते मोक्ष म्हणजे मुक्ती ही गोष्ट देखील देवाकडे मागू नये. हे सर्वात गहन आणि समजून घेण्यासारखे तत्व आहे. तत्वज्ञान सांगते, मोक्ष किंवा मुक्ती ही कोणतीही गोष्ट नाही जी देवाने तुम्हाला वरदान म्हणून द्यावी. मोक्ष ही ईश्वराशी एकरूप होण्याची एक अवस्था आहे.
एक अनुभूती आहे, जी स्वतःच्या प्रयत्नातून म्हणजे साधनेतून आणि संपूर्ण शरणागतीतून प्राप्त होते. देवाकडे मोक्ष मागणे म्हणजे आपण अजूनही मी म्हणजे अहंकार धरून बसलोय आणि देव म्हणजे परमेश्वर हा वेगळा आहे, जीव आणि शिव किंवा आत्मा आणि परमात्मा वेगळे आहेत हा विचार मनात ठेवून आहोत. आपण अद्वैताला नाकारत आहोत. मला मोक्ष मिळावा या प्रार्थनेत सुद्धा मी हा शब्द लपलेला आहे आणि जिथे मी आहे तिथे अहंकार आहे आणि जिथे अहंकार आहे तिथे मोक्ष नाही. जेव्हा तुम्ही देवाकडे मोक्ष मागता तेव्हा तुम्ही नकळतपणे कर्मबंधनात अडकता, कारण मोक्ष मागणे हे देखील एक कर्म बनते आणि त्याचे फळ म्हणजे मोक्ष तुम्हाला अपेक्षित असते. संत परंपरा शिकवते, देवाकडे मोक्ष मागण्याऐवजी तुमच्या सेवेत अखंड राहण्याचा आशीर्वाद मागावा. महाराष्ट्रातील संत परंपरेत ज्ञानदेव, तुकाराम, एकनाथ, नामदेव यांनी मोक्षापेक्षा भक्तीचे आणि नामस्मरणाचे महत्त्व अधिक सांगितले आहे. त्यांनी मोक्ष मागितला नाही, तर जन्मोजन्मी देवाच्या चरणांची सेवा मिळावी अशी कामना केली. मोक्षाचे ध्येय ठेवण्यापेक्षा आपले मन, वाचा आणि कर्म हे परमेश्वराच्या इच्छेशी त्याच्या सेवेत एकरूप व्हावेत यासाठी प्रार्थना करावी. कारण जेव्हा तुम्ही स्वतःला पूर्णपणे देवाच्या हाती समर्पित करता तेव्हा देव स्वतःच तुमचा योगक्षेम वाहतो, म्हणजे तुमची काळजी घेतो आणि मोक्ष आपोआपच फळ म्हणून प्राप्त होते. जसे मीराबाई किंवा चोखामेळा यांनी मोक्षाची पर्वा केली नाही, त्यांना केवळ कृष्णभक्ती आणि विठ्ठल सेवा हवी होती. याच निस्सीम प्रेमाने त्यांना मोक्षाच्या पलीकडची अखंड ईश्वरी अनुभूती प्राप्त झाली. म्हणून देवाकडे मोक्ष मागणे टाळा, त्याऐवजी अनन्य भक्ती, श्रद्धा आणि अखंड नामस्मरण करण्याची शक्ती मागा. कारण अखंड भक्ती हेच मोक्षाचे सर्वोत्तम साधन आहे, जे मोक्षापेक्षाही श्रेष्ठ आहे. देवाकडे काय मागावे? सार आणि निष्कर्ष. वरील ३ गोष्टी देवाकडे न मागणे हे आपल्याला अज्ञानाच्या भूमिकेतून ज्ञानाच्या आणि विश्वासाच्या भूमिकेकडे घेऊन जाते. 1. याचक म्हणजे मागणारा न बनता सेवक बना. 2. वस्तू न मागता भगवंताची आठवण म्हणजे स्मरण मागा.
3. अहंकार न बाळगता शरणागती स्वीकारा. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जे भक्त अनन्य भावाने माझे चिंतन करतात आणि माझी उपासना करतात त्यांचा योगक्षेम म्हणजे गरजा मी स्वतः वाहतो. म्हणजेच आपल्याला काहीही मागण्याची गरज नाही. गरज आहे ती केवळ अनन्य भक्तीची आणि पूर्ण शरणागतीची. ज्या क्षणी आपण देवावर पूर्ण विश्वास ठेवून माझ्या इच्छा नाहीत, तुझ्या इच्छेप्रमाणे हो हा भाव स्वीकारतो, त्या क्षणी देव आपल्या जीवनाचा संपूर्ण भार उचलतो. तो तुम्हाला योग्य वेळी योग्य तेच देतो. हीच खरी श्रद्धा आहे, जिथे मागणे थांबते आणि केवळ कृतज्ञता आणि प्रेम उरते. कारण भगवंत हा तुमच्या सर्वात जवळचा आणि तुमच्यावर सर्वात जास्त प्रेम करणारा आहे. तुम्हाला कशाची गरज आहे हे तुमच्यापेक्षा त्याला जास्त चांगले माहीत आहे. या विचाराने जगणे हीच परमेश्वराची खरी उपासना आहे. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.